तोंडाला चव आणणारी अशी ही भरली मिरची बघा, अगदी साधी सोपी पद्धत आहे, फार काही लागत नाही आणि विशेष म्हणजे 2 ते 3 दिवस म्हणजे टिकणारी आहे. आणि ही भरली मिरची बघा, ह्या पावसाळी वातावरणामध्ये खायला इच्छा होत नाही आणि अशी चटकदार जर तुम्ही भरली मिरची तोंडी लावायला केली तर एक काय तर 2 चपात्या एक्स्ट्रा खाल आणि एवढी चटकदार होते. आता फार वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. तर इथे मी तळायच्या ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या मिरच्या वजनी प्रमाणात म्हणाल तर मी पाव किलो या प्रमाणात 250 ग्रॅम घेतलेल्या आहेत. तर ह्या स्वच्छ पाण्याने धुतल्या, त्या कॉटनच्या फडक्याने एकदम कोरड्या केलेल्या आहेत. आता आपल्याला बघा उभ्यामध्ये कट बरोबर मधोमध कट करून घ्यायची आहे आणि त्यातल्या ज्या बिया आहेत त्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. मोस्टली बिया काढूनच तुम्ही फ्राय करत जा की. तर आता बरोबर मधोमध मी कट करून घेतली, त्याच्या पूर्ण बिया काढून घेतलेल्या आहेत. अशा बिया आपल्याला पूर्ण काढून घ्यायच्या आहेत. अगदी लहान मुलं म्हटलं तरी आवडीने ही चटकदार मिरची खातात, फार तिखट नसतात तर आणि खूप टेस्टी होते. एकदा बनवली तर तुम्ही सारखंच बनवाल बघा. आणि आता यातल्या मी सगळ्या बिया काढून घेते. तर बरोबर मधोमध कट करायची उभी आणि त्यातल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या. तुम्हाला हवं तर तुम्ही बिया पण ठेवू शकता, परंतु बिया काढल्या तर आणखीन चवदार मिरची होते आणि फार तिखट लागत नाही. तर आता यातल्या बिया सगळ्या मी काढून घेतल्या, तर एवढ्या बिया निघाल्यात बघा. आणि ह्या बिया काढूनच घ्यायच्या, म्हणजे हिरवी मिरची ही खूप भरली मिरची चटकदार होते. आता त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. तर इथे मी शेंगदाणे घेतले, छोटी वाटी घेतलेली आहे. तर ह्या पॅनमध्ये अगदी खरपूस आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे आणि शेंगदाणे आता व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर मग आपण पुढील साहित्यसुद्धा भाजून घेणार आहोत. तर आता बघा शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत, तर ते एका प्लेटमध्ये मी काढून घेतले. त्याच पॅनमध्ये थोडंसं इथे मी किसून खोबरं घेतलेलं आहे, छोटी वाटी घेतलेली आहे. तर आपल्याला थोडंसंच असं मिक्स असं मिश्रण तयार करायचं आहे मिरचीमध्ये भरण्यासाठी. त्यामध्येच मी थोडीशी छोटी वाटी इथे तीळ घेतलेले आहे. तुम्ही नाश्त्याचे 2 ते 3 चमचे तीळ घ्यायचे आहेत, म्हणजे मी सगळं वाटीच्या प्रमाणाने घेतलेलं आहे. तर छोट्या वाट्या आहेत, एक वाटी शेंगदाणे घेतले, त्याचबरोबर त्याच्या खाली बरोबर छोटी वाटी मी खोबऱ्याचा किस घेतला आहे आणि त्याच्या खालोखाल एक छोटी वाटी मी तीळ घेतलेले आहे, पांढरे तीळ. तर तुम्ही हवं तर इथे 2 ते 3 चमचे घ्यायचं आहे. आता त्याच पॅनमध्ये मी बघा बेसन पीठ घेतलेलं आहे. तर इथे मी मोठा एक चमचा घेतला आहे, तुम्ही हवं तर 1 ते 2 चमचे घेऊ शकता. तर आता इथे बेसन पीठ पण हे व्यवस्थित आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आणि बेसन पिठाने चव खूप छान येतं आपल्या भरल्या मिरचीला आणि बाइंडिंग पण छान होतं. तर बघा आता हे मी चांगलं भाजून घेतलेलं आहे सगळं. आता हे आपल्याला मिक्सर जारमध्ये सगळं एकत्र असं ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि थोडंसं म्हणजे अगदी गरगरीतच ग्राइंड करायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही आहे. तर थोडं गरगरीत करायचं आहे म्हणजे भरली मिरची खूप टेस्टी लागते आणि चवदार होते. तर आता हे सगळं मिक्सर जारमध्ये एकत्र मी टाकलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ टाकायचं आहे आणि आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. तर थोडंसं जास्त सारण काढलेलं आहे मी, तर मी असं हे एका डब्यामध्ये ठेवणार आहे. म्हणजे असं तुम्ही भरलं कारलं किंवा भरली शिमला मिरचीसुद्धा करू शकता. तर मी थोडं साईडला काढून ठेवलं आहे आणि त्याच्यामध्येच थोडंसं याच्यामध्ये हे करणार आहे, मसाले टाकून भरणार आहे. तर बघा आता हे असं गरगरीत वाटून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये बघा आता लाल तिखट टाकायचं. तर लाल तिखट थोडंसं टाकायचं, कमी तिखट असेल तर थोडीशीच टाकायची. आणि हळद पावडर टाकलेली आहे, तसेच थोडीशी धना पावडर टाकली. आणि आता हे जे मिरची आहे तर ती बघा आपण कट करून घेतलेली होती बिया काढून, तर त्याला थोडंसं मिठाचं बोट असं आतून लावायचं, म्हणजे भरली मिरची चांगली चवदार होते आणि चवीलाही छान एकसारखी लागते. नाहीतर मग तिखट लागू शकते आणि जर मीठ नाही लावलं तर कमी जास्त असं हे प्रमाण त्याचं होतं, त्यामुळे आपण मीठ लावून घ्यायचं आहे. तर असं प्रत्येक ही जी भरली मिरची आपण करणार आहोत त्या मिरचीला आतून असं मी मिठाचं बोट लावून घेतलं आहे आणि प्रत्येक अशा बिया काढून घेतलेल्या आहेत. तर आता हे मिश्रण बघा व्यवस्थित मिक्स करायचं आणि थोडंसं पाणी ॲड करायचं त्याच्यामध्ये, जास्त पाणी ॲड करायचं नाही आहे, म्हणजे ते आपल्याला व्यवस्थित मिरचीमध्ये भरता येतं. तर मी थोडंसं पाणी ॲड करते बघा, कारण असंच जर भरलं तर मग मिरचीतून ते बाहेर येतं आणि मग आपण जेव्हा फ्राय पॅनमध्ये मिरची फ्राय करायला ठेवतो तेव्हा सगळं सारण बाहेर येतं. मग त्यामुळे इथे आपण थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केल्यानंतर हे बघा असं सारण आपल्याला हे भरून घ्यायचं आहे मिरचीमध्ये, अगदी बरोबर दोन्ही साईडने भरून घ्यायचं आहे. तर खूप म्हणजे ही मिरची खूप चटकदार होते आणि तुम्ही एकदा बनवली तर तुम्ही सारखंच बनवाल बघा. तर आता इथे मी एकेका याच्यामध्ये भरून घेते आहे.
तर अशा पद्धतीने बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला असं भरून घ्यायची आहे आणि एवढी टेस्टी होते ना, तर मी तुम्हाला पुढे दाखवते स्टेप बाय स्टेप, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता बघा इथे फ्राय पॅनमध्ये मी फक्त तेल ॲड केलं, तेलामध्ये जिरी मोहरी टाकली आणि जी भरली मिरची आहे ती व्यवस्थित ठेवून घेतली आणि अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, हाय फ्लेमवर त्या जळू शकतात. त्यामुळे हे बघा पूर्ण त्याची जे हिरवी मिरची आहे ती पूर्ण लूज होईपर्यंत आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. तर ती अशी एकसारखी सगळीकडनं एक एक अशी पलटी मारायची. तर ते सारण कधी कधी बाहेर येऊ शकतं, कारण शिजल्यानंतर ती असं लूज होते आणि चांगली शिजवून घ्यायची आहे वरती झाकण ठेवून आणि अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. बघा खूप छान कलर आलेला आहे, टेस्ट तर विचारू नका, नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.